नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये आपले स्वागत. आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल प्रकरण क्रमांक दहा मानवाचे व्यवसाय या प्रकरणाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायास सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक अ, योग्य पर्याय निवडा. याच्यातील उपप्रश्न एक, डॅश डॅश ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. याचे पर्याय दिलेले आहेत बस कंडक्टर, पशुवैद्यक, वीटभट्टी कामगार. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बस कंडक्टर. बस कंडक्टर ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. उपप्रश्न दोन, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने डॅश डॅश व्यवसाय आढळतात. याचे पर्याय दिलेले आहेत अ प्राथमिक, ब द्वितीयक, क तृतीयक. तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्राथमिक. उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. पुढे पाहूया उपप्रश्न तीन, अमोलची आजी पापड लोणचे विकते हा व्यवसाय कोणता? याचे पर्याय दिलेले आहेत अ प्राथमिक, ब द्वितीयक, क तृतीयक. तर याचं उत्तर आहे मित्रांनो हा तृतीयक व्यवसाय आहे. अमोलची आजी पापड लोणचे विकते हा तृतीयक व्यवसाय आहे. प्रश्न ब, कारणे लिहा. उपप्रश्न एक, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवते. याचं उत्तर आहे सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायामध्ये सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते, उदाहरणार्थ लाकूडतोड. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना कमी उत्पन्न मिळते. या उलट चतुर्थक व्यवसायात सर्वाधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते, उदाहरणार्थ संशोधन, वैद्यकीय सेवा. त्यामुळे चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने अधिक उत्पन्न मिळते. अशा प्रकारे मानवाची व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश हे विकसित असतात. याचं उत्तर आहे प्राथमिक व्यवसाय तुलनेने कमी उत्पन्न देतात, त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पन्न तुलनेने कमी असते. तृतीयक व्यवसाय तुलनेने अधिक उत्पन्न देतात, त्यामुळे तृतीयक व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न तुलनेने अधिक असते. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील असतात, तर या उलट तृतीयक व्यवसायातील देश हे विकसित असतात.
उपप्रश्न तीन, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. चतुर्थक व्यवसायातील सेवा सर्वसामान्य स्वरूपाच्या नसतात. चतुर्थक व्यवसायातील सेवा केवळ विशेष प्रावीण्यप्राप्त व्यक्तीकडून पुरवल्या जातात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. तर कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. खा, खेळा, अभ्यास करा आणि मस्त राहा. आपल्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी गुड लक मित्रांनो. धन्यवाद.